संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला असताना रायगड जिल्ह्यात देखील 10 नगर परिषद, नगरपंचायत आहेत, यांचा देखील निवडणुकीचा रणशिंग फुंकलेला आहे. आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण सर, शरद पवार गटाचे ते जिल्हाध्यक्ष आहेत, ते आता आपल्याशी जोडलेले आहेत. आपण त्यांना थेट विचारूया की किती नगर परिषद निवडणुका ते लढत आहेत. सर, काय सांगाल?
आम्ही रायगडमधील 10 नगर परिषदांमध्ये सर्वच ठिकाणी आम्ही लढणार आहोत. आम्ही नैसर्गिक आघाडी जी आहे तर ती आघाडीबरोबर आम्ही आहोत आणि त्या पद्धतीने आमची रणनीती ठरलेली आहे.
आतापर्यंत आपला एकही उमेदवाराने अर्ज दाखल केला नाही, ह्यावरती काय सांगाल?
आमच्याकडं उरणमध्ये आम्ही नगराध्यक्षपदाचा आमच्या भावनाताई घाणेकर म्हणून आहेत, प्रदेशच्या उपाध्यक्ष आहेत आणि आम्हाला होप्स आहेत की आम्ही तिथली नगर परिषद जी आहे ती पूर्ण आम्ही ताब्यात घेऊ शकतो. आघाडीची पूर्ण आम्ही त्या ठिकाणी तयारी केलेली आहे आणि आजच त्यांचा फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे. त्यामुळे उरण तर आम्ही घेतलेलीच आहे. पण आता खपोलीमध्ये आमचे जोरात प्रयत्न चालू आहेत आणि श्रीवर्धनमध्ये तीच आमची तयारी आहे. पेनमध्ये पण आम्ही जोरदार तयारी करतो आहे. अलिबागमध्ये सुद्धा आमची तयारी चालू आहे. फक्त वेट अँड वॉचमध्ये तुम्ही सोमवारपर्यंत थांबा, कारण जे शिवसेना शिंदे गट आहे किंवा या ठिकाणी तटकरेंचं प्राबल्य असल्यामुळं अजितदादा पवारांचा जो गट आहे त्या गटातील बरेच मोठे मासे जे आहेत ते उद्या सकाळपर्यंत तुतारी हातात घेतील आणि आम्ही सोमवारी त्यांना बरोबर घेऊन उर्वरित फॉर्म भरू आणि आपल्याकडं ओपनमध्ये एक प्रेस पण घेऊ. प्रसारमाध्यमांना आम्ही त्याची व्यवस्थित माहिती देऊ.
ज्या शरदचंद्र पवार साहेबांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे हा फोडण्यात आला आणि अजित पवार गट हा एक वेगळा झाला, त्यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये असणारे तटकरे आज ह्या रायगड जिल्ह्यामध्ये देखील सर्वच निवडणुका लढवत आहेत, तर ह्यांना रोखण्यासाठी आपल्याला एक काय रणनीती असणार आहे?
मुळात आम्हाला रणनीती करण्याची गरजच पडणार नाही आहे, कारण पुतण्याला फूसलावून आमच्या साहेबांचं घड्याळ हे तटकरे साहेबांनी पळवलेलं आहे आणि लवकरच जानेवारी महिन्यामध्ये कोर्टाचा निकाल येईल आणि साहेबांचं घड्याळ हे साहेबांना परत मिळेल आणि पक्षही परत मिळेल. त्यावेळेला तटकरे साहेबांनी नेमकं कुठं जायचं आहे हे त्यांनी ठरवण्याची ती वेळ असेल. त्यामुळे त्यांच्यासाठी काही वेगळी रणनीती करण्याची मला गरज वाटत नाही.
चव्हाण साहेब, बिहारमध्ये महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केलेला आहे. आपण रायगडच्या राजकारणामध्ये याचा काय फरक पडू शकतो?
माझ्या मते हा महाविकास आघाडीला धक्का नसून हा लोकशाहीला धक्का आहे. बिहारमध्ये जे काही झालेलं आहे तो लोकशाहीला धक्का आहे, कारण लोकांची मतं विकत घेण्यासाठी असणाऱ्या BJP सरकारनं जो 50% मतदार महिला आहे त्या महिलांना 10-10 हजार रुपये जनतेच्या तिजोरीतनं वाटप केले. पूर्वी लोक चोरून लपून वाटायचे, आता उघडमध्ये वाटलेत आणि मतं मागितलीत आणि ती मतं मिळालीत, तर हे लोकशाहीला धक्का आहे.
त्याचा रायगड जिल्ह्यावरती काय परिणाम?
रायगडमध्ये ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने तिजोरीतनं पैसे वाटले आणि महाराष्ट्रामधला निकाल बदलला गेला. आता त्याही व्यतिरिक्त रायगडमध्ये काही ठिकाणी शासकीय कार्यालयात, टॉयलेटमध्ये मतं आहेत. आता ती मतं, ती याद्या हे बदलून मग मतदान घ्या अशी आमची आघाडीची भूमिका असताना आहे त्याच याद्यांमध्ये काहीही बदल न करता निवडणूक आयोगाला जर अशाच पद्धतीने निवडणुका घ्यायच्या असतील तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगानं ज्या निवडणुका घ्यायच्या आहेत त्या BJPच्या कार्यालयामधूनच घ्याव्यात, ते बेटर होईल.
EVM घोटाळा प्रकरणी महाविकास आघाडी रस्त्यावरती उतरली होती. आता नगर परिषदेमध्ये त्यांचं असं म्हणणं येतं की दुबार मतदार हे प्रत्येक शहरामध्ये आहेत. तसा प्रकार कुठे आपल्या उघडकीस आलेला आहे?
मुळात मतदान कोण करून जातो हे करण्यासाठी आयोगानं प्रत्येक मतदार केंद्रावरती एक कॅमेरा लावला पाहिजे आणि त्या कॅमेऱ्यामध्ये कोण मतदान करायला येऊन गेला ह्याचं व्हेरिफिकेशन करायचं असेल तर पुन्हा ती व्हिडिओ, ती क्लिप ही नागरिकांना उपलब्ध करून दिली पाहिजे, विरोधकांना उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण मेलेली लोकंसुद्धा मतदान करून जातात तर ते कुठून येतात हा खरा प्रश्न पडतो. त्यामुळं प्रत्येक मतदार केंद्रावरती एक व्हिडिओ कॅमेरा मतदान आयोगाने त्या ठिकाणी ठेवला पाहिजे की जेणेकरून कोण कोण लोक खरंच मतदानाला आली होती याचा तो पुरावा राहील, त्याची काळजी घ्यावी त्यांनी.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन्ही म्हणजे शरदचंद्र पवार गट असेल किंवा अजितदादा पवार गट असेल, हे एकत्र येण्याचे संकेत दिलेले आहेत. काय सांगा, कसं बघता याच्याकडे?
ह्या विषयावरती आमचे पक्षाचे वरिष्ठ लोक जे आहेत तर ते निर्णय जो काय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
या फॉर्म्युलाचा काही विचार रायगड जिल्ह्यात?
नाही, रायगडमध्ये तसा कोणत्या प्रकारचा विचार नाही आहे.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण सर. त्यांनी आता या ठिकाणी मोठा स्फोट या ठिकाणी केलेला आहे की त्यांनी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की आतापर्यंत आम्ही एकाही उमेदवाराचा अर्ज दाखल केलेला नाही. त्याचं कारण असं आहे की शिवसेना शिंदे गटाचा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे मोठमोठे मासे आमच्या गळाला लागणार आहेत, असा मोठ्या प्रकारचा स्फोट या ठिकाणी आता त्यांनी केलेला आहे. Swaraj Darshanसाठी तुकाराम सावंत, महाड, रायगड.